मुंबई नाशिक महामार्गावर कंटेनर व दुचाकीचा अपघात. महामार्गावर वारलीपाडाजवळ झाला अपघात. मुलगा वडिलांसोबत दुचाकीवरून करत होता प्रवास. अपघातात दुचाकीवरील वडिलांचा मृत्यू तर मुलगा जखमी. मृत नामदेव दत्तू भोईर, तलेखन येथील रहिवासी. जखमी दुचाकीस्वार कल्पेश नामदेव भोईर, तलेखन येथील रहिवासी. मुंबई नाशिक महामार्गावर दुचाकी व कंटेनर धडकून एक अपघात झाला असून या अपघातात दुचाकीवरील एकाचा मृत्यू झाला तर दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार तलेखन येथील मुलगा आपल्या वडिलांसोबत महामार्गावरून जात असताना कंटेनरची धडक बसल्याने हा अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील नामदेव दत्तू भोईर यांचा गंभीर दुखापतीमुळे मृत्यू झाला तर मुलगा कल्पेश नामदेव भोईर हा जखमी झाला. मुंबई नाशिक महामार्गावर अपघातांची मालिका मात्र सुरूच आहे.